लक्ष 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 लक्ष.
रेणुका राईस मिल पांढुर्ली यांचा F R K मिश्रित फोर्टिफाईड तांदळासाठी अधिकृत करार, अफवांवर विश्वास न ठेवण्याचं आवाहन. महाराष्ट्र सहकारी आदिवासी विकास महामंडळ नाशिक आणि रेणुका राईस मिल पांढुर्ली यांच्या धानाची भरडाई करून F R K मिश्रित फोर्टिफाईड तांदूळ तयार करण्यासाठी अधिकृत करार करण्यात आलेला आहे. सदर करारानुसार दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी भरडईसाठी ठेवलेलं धान्य रेणुका राईस मिल येथे पोहोचलं असून त्याची प्रक्रिया नियमानुसार पार पडत आहे. त्यामध्ये संबंधित वाहनांचे जिओ टॅगिंग, स्पॉट फोटो आणि इतर आवश्यक कागदपत्रे देखील महाराष्ट्र राज्य सहकारी आदिवासी विकास महामंडळ यांना सादर करण्यात आलेली आहेत. दरम्यान काही व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले असून त्याचा रेणुका राईस मिल्सशी संबंध नसल्याचे रेणुका मिल प्रशासनाने स्पष्ट केलं आहे. सदर वाहनांचा आणि रेणुका राईस मिल यांचा कोणताही संबंध नाही. ही पूर्णतः खोटी आणि दिशाभूल करणारी माहिती असून नागरिकांनी अशा अफवांवर विश्वास न ठेवावा असं आवाहन करण्यात आलं आहे. मिल प्रशासनाने याबाबत स्पष्ट केलं आहे की अजून धान्याची भरडाई सुरू झाली नसून धान्य सध्या स्टॉकमध्ये सुरक्षित स्थितीत उपलब्ध आहे. यासह सर्व प्रशासकीय वाहतूक पासेस आणि जिओ टॅगिंग फोटो देखील संबंधित प्राधिकरणांना सादर करण्यात आले आहेत. रेणुका राईस मिल प्रशासनाने जनतेस विनंती केली आहे की सोशल मीडियावर फिरणाऱ्या अप्रामाणिक माहितीनुसार सावध राहावे आणि अधिकृत स्रोतांकडूनच माहिती घ्यावी.
दोन दिवसापूर्वी जी अ, दोन गाड्यांची व्हिडिओ व्हायरल झाली, त्या गाड्या आपल्या नव्हत्या, कारण की आपण त्या बारा गोडाऊनहून सेम गाड्या मार्केटमधल्या आपण पण भरलेल्या होत्या, पण अठ्ठावीस तारखेला भरलेल्या होत्या. त्या अठ्ठावीस तारखेला भरलेल्या गाड्या अ, त्याच दिवशी लेट रात्री नऊ वाजता, साडेनऊ वाजता अ, मिलवर खाली झाल्या आणि त्याचे फोटो व्हिडिओ सदर मी अ, अ, प्रादेशिक व्यवस्थापक, अ, जिल्हाधिकारी कार्यालय, कलेक्टर ऑफिस इथे तिन्ही ठिकाणी आणि नापो एकोणतीस मुंबई सगळीकडे दिलेले आहे. त्याच्याबरोबर सोबत मी त्यांना दिलेल्याची पावती आणि त्यांच्या पोच पण घेतलेल्या आहेत. त्या गाड्या आपल्या नव्हत्या, ते मार्केटमधल्या व्यापाऱ्यांच्या गाड्या होत्या. ते बाहेरच्या बाहेर व्यापारी घेऊन चाललेले असताना ते व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत.
Nashik Laksh news bureau report, Nashik.